असं असं कर ना.
तर मग द्या दुसऱ्याला तेल टाकायला.
आणि चपात्या कधी बनवायच्या?
बस आता झालंच. हे झालं.
इकडे एका बाजूला आपण चूल बनवू आणि चपाती बनवू.
अरे ह्याच्या
बाहेर गवत लागेल त्याला. काढले ते काही काही राहिले असतील ते.
ते
छान पद्धतीने वांगी झाली भाजून, त्यानंतर त्याचे पत्र काढायचे आहे आणि आपल्याला इकडे एक वेगळी चूल बनवायची आहे, ज्या चुलीमध्ये आपण वांग्याला फोडणी देण्याचं काम करू, कारण वेळ भरपूर झाला आहे. तोपर्यंत इकडे मिरच्या भाजल्या जात आहे.
ह्या मॅडम कोणते? चला चला, डिरेक्टर इकडे, ॲक्टर आदेश. अळ्या बघा.
आळ्या.
पाणी टाक थोडं.
आम्ही काहीच बघत नाही.
नाही.
पाणी कशाला? ते चांगलं काय पण जळगावचे वांगे आणले आम्ही स्पेशल.
असं आहे का?
विदर्भातले वांगे.
आणि मांजर पण सोबत आणलाय त्याला.
कोणती मांजर बोंबलते रे बाबा?
असं काढायचं खाली. आई दोन.
मासोळी सोलताय की वांगे सोलताय?
आम्ही शुद्ध माळकरी माणसं.
माळकरी आहे का? पण लक्षणं तुमचे. हा, माझा एक मित्र होता, तो काहीच खात नव्हता, शाकाहारी होता. मग त्याला अंडे गिंडे कसे, म्हणजे तो त्याला एवढे आवड की अंडे सोलून दिले त्यानं मला,
का?
कसे असतात बघायला.
तू खातो?
तेव्हा खायचो.
हे गाणे का नाही लावत?
बजाव.
हसत खेळत मस्ती करत मस्तपैकी आपला मेनूही बनत आहे आणि आपल्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तोपर्यंत आपण गाणे वाजवण्याचा प्रयत्न करू. आपला जादू RJ जादूचं काम करण्याच्या प्रयत्नात.
Bluetooth. नाही येत? आलं का?
Welcome to Morbi Music World.
The Bluetooth device is ready to pair.
Balance नाही दादा.
हा.
बॅलन्स नाही. 251 झाला.
पण गाव व्हायच्यात तर असतील तुझे गाणे?
हा?
मोबाईलमध्ये गाणे असतील ना?
नाही घरी.
टीममधली ही मंडळी जरा जास्तच.
हां हां कोणतं गाणं?
इंटरेस्ट
Once more.
No no no.
Once more.
हम्म.
हो दादा.
नाही बाबा, योग्य म्हण.
Once more, once.
नको नको नको, व्हायरल होईल व्हिडिओ हा.
डरते हम. बघा, झालं सुरू.
हा, आवाज कर ना थोडा आणखी फुला.
मोबाईल घे, त्याच्याजवळ आणला.
तुला म्हणणार कर. राहू दे, आवाज कर आवाज.
आवाज तेवढा द्या.
आद्या, तू डोक्याला ताप घेऊन मोबाईल देऊन टाक. उगाच सांगत बसायला हिंदीत.
इकडे होतात मिरच्या आणि वांगी.
लकाबाई.
भजा रे. ए, अरे बचाव, बचाव.
आवाज कमी आहे त्याचा.
माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही आहे. याचं ढक्कन कुठे आहे?
ये लो बेंबुल, ये लो बोंबील, बोंबील, बोंबील.
मासे घ्या मासे.
वैसे अच्छे.
काय किलो दिले मावशी?
तुम्हाला कशी घ्यायचे आहे? किती घ्यायचे? बोला.
थोडीशी कॉमेडी होत नाही तर रेक्टर मॅडमचा कॉल येतोच.
कढई आणा त्यांच्याकडून.
आणतो ना, थांब.
अरे हे काढायचंय.
एक राहिलं ना.
ए पोरा. हे काढायचं.
हो ना, हे हे. चला मासा मासा.
मग मला तर गोले बनवून द्या ना.
गोले.
<laughs>
बरोबर आपली वांग्याचं भरीत, 2-3 प्रकारचं भरीत आणि वांग आणि ठेचा.
जास्तच आहे. मला नशीबच खराब आहे.
तर मग आता चालू होत आहे पोळ्या लाटणे आणि सगळे लोक उत्सुक पोळ्या लाटण्यासाठी.
लाटा कोणाला? ते पोळपाट फक्त धुवून घ्या व्यवस्थित.
आपले कार्यकर्ते. सासू सांगे सुनेला उने लागे, त्याच प्रकारात.
कलर बिलर नवीनच आहे ते.
थोडा चपातीचा गोळा घे छोटा आणि त्याच्यावर फिरव. बेलण्याहून आणि पोळपाट. हा, अगं असं ठेव आणि असं असं कर.
आद्या करते नाही तर.
सगळीकडून फिरवून घे. हा, तसं.
अरे त्याचा कलर हा कलर वगैरे नाही. मग अशी सासू असली तर डोक्याला ताणच नाही.
हे गरम आहे पक्का. हा, तसं.
चाल द्या मग पटापट. हे एक एक कसं का निघते हा मासा? चल दे तुझं.
किती आहेत रे आणखी?
तीनच होते.
ते प्लेटीतलं पाणी टाक.
छान पद्धतीने मित्रांनो आपली बरीचशी तयारी झाली आहे आणि मग टोमॅटो बिमॅटो, कांदा वांदा अशा पद्धतीने बाकी साहित्य गोळा करून करून छान पद्धतीने आपण करूयात.
त्या प्लेटीत थोडंसं एका साईड.
त्याचा गोल गोल करणं.
अजय, तो आता ते काय होतं, काय होतं?
कशी बनवते रे बाबा हे पोरगी?
ते बरोबर आहे तिचं बी. अलग अलग पद्धती आहे, अलग अलग.
बरोबर आहे हा.
नको तू.
मग
तू तुझी बनव, मी आमची बनवते.
ए, ते चिटकवत बसून ना मी चटचट कर.
चटचटच करते एक फक्त.
ॲट.
ए, ते तेल सांडशील ग बारके, त्यात साईडला.
मयुरी, एक उंडा घे, त्याला गोल गोल कर आणि त्यात तेल टाक.
बाळा, दिवा बनवतो.
दिवा.
अगं, तुला तेल प्लेटीमध्ये टाक. हो ना बाई, थांबशील का जराशी? थोडी थांब.
तेच घे, तो पण करायचं का?
काय देऊ बॉटल तेलाची? थांब ना, मला काढू तुझे. अगं, तसं नको, तसं टाकून घेईलीस होय. मोठं तर कर मग जरा.
जरा जाड बी लाटलं चालतं चपात्या. ह्या मेसच्या खाऊ खाऊ कंटाळलो आम्ही. बारके बारके.
आमच्या कार्यकर्त्यांना चपाती लाटण्याची पण घाई. कोण म्हणते मला लाटू द्या, मला लाटू द्या.
तिचं झाल्यावर तुझाच नंबर आहे.
असो, चांगली गोष्ट आहे.
हात तेलाचा लावून दे मला चपातीकडं. थोडंसं पुढे ये आणि ह्याच्यावर टाक.
हा काय ते आकार बघत बसू नको. आणि इकडं, उचल.
तुझा काही बघण्याचा कार्यक्रम नाही की चपात्या गोलच गोलच आल्या पाहिजे.
ही धर बॉटल. किती चपाती पाहिजे.
सुनबाई आणि सासूबाईची जोडी चपात्या लाटते आणि शेकते. अप्रतिमच.
तू पोळ्या लाटत नाही बाबा, तुझ्या हातावर शेप कसं द्यायचं म्हणून बोल. मी कसं बनवून मी याचे डबल गोल करीन. ऐसं नाही होऊ शकत. सासूबाई, तुम्ही लक्ष द्यायचं.
हा, ना मी.